आपल्या सर्वांचे माझ्या Royal Marathi Bhakti YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. घटस्थापना कशी करावी व पूजाविधी मंत्रासहित. नवरात्रोत्सवात सर्वत्र वातावरण आल्हाददायक आणि आनंददायी असते. सर्वत्र नवरात्रोत्सवाची लगबग दिसते. नवरात्रोत्सव हे अश्विन शुक्ल पक्षात प्रतिपदेच्या तिथीपासून सुरू होऊन नवमीपर्यंत असते. शारदिय नवरात्र हे शाक्तपंथीय मानले जाते. शारदीय म्हणण्याचे कारण इतकेच की हे शरद ऋतूच्या प्रारंभी येते. नवरात्रात घटस्थापनेचे विशेष महत्त्व आहे. कलश स्थापना किंवा घटस्थापना नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदा तिथीला केली जाते. घटस्थापनेला देवीचे रूप मानले आहे. देवी या कलशाच्या रूपात घरात आगमन करते. यंदा बावीस सप्टेंबर पासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. हे नवरात्र दोन ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे. घटस्थापना शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दोन दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबरला केली जाईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरातील मंदिरात कलशाची स्थापना करून देवी आईची प्रतिष्ठापना केली जाते. घटस्थापना शुभ मुहूर्तावर विधी विधानाने करावी. मंदिराच्या उत्तर पूर्व दिशेला करावी. चौरंग ठेवून कलशाची स्थापना करावी. सर्वप्रथम गंगाजल शिंपडून ते स्थान पवित्र करावे. त्यानंतर पाट किंवा चौरंगावर कुंकुने स्वस्तिक बनवून कलश स्थापित करावा. पाटाच्या किंवा चौरंगाच्या आजूबाजूला रांगोळी काढावी. कलशात आंब्याचे पान ठेवून त्यात पाणी किंवा गंगाजल भरावे. एक सुपारी, काही नाणी, तांदूळ, दुर्वा, हळकुंड एकत्र करून कलशात टाकावे. कलशाचा आठही बाजूनं हळदी कुंकवाची बोटे ओढावी. कलशाच्या वर नारळ लाल कपड्याने गुंडाळून ठेवा. तांदळापासून अष्टदल बनवा आणि देवीचे टाक किंवा मूर्ती तामणात ठेवा. कलशाच्या स्थापनेबरोबरच एक अखंड नंदादीप प्रज्वलित केले जाते. कलशाची स्थापना केल्यानंतर मा शैलपुत्रीची स्थापना करा. हातात लाल फुले व तांदूळ घेऊन मा शैलपुत्रीचे ध्यान केल्यानंतर मंत्राचा जप करून मातेच्या चरणी फुले व तांदूळ अर्पण करावे. मा शैलपुत्रीचा भोग गाईच्या तुपापासून बनवावा. केवळ गाईचे तूप अर्पण केल्याने रोग आणि समस्यांपासून मुक्ती मिळते. पूजेचे साहित्य: हळद, कुंकू, नागलीची पाने, सुपारी, नारळ, दुर्वा, पाच फळे, कापसाची वात, चौरंग, तांदूळ, हळकुंड, देवीचे टाक किंवा मूर्ती किंवा फोटो, ज्वारी किंवा गहू किंवा सात वेगवेगळे धान्य, मूग, मसूर, गहू, बाजरी, ज्वारी, हरभरा, तांदूळ, देवीची ओटी, अखंड नंदादीप, निरांजन, कापूर, उदबत्ती, धूपदीप, धूपबत्ती, नैवेद्य. घटस्थापना पूजा विधी.
आपल्या कुलदेवाचा किंवा नित्यपूजेच्या देवाच्या उजव्या बाजूस तांबड्या मातीची देवी करून त्यावर शुद्धोदकाने भरलेल्या वा वारळ गोठण इत्यादी पवित्र ठिकाणची माती आणून सात प्रकारची धान्य पेरतात किंवा ज्वारी गहू घालतात. कलशाची स्थापना करून त्यावर पूर्ण पात्र ठेवून त्यात श्रीदेवीची मूर्ती किंवा तद्भावी नारळ ठेवून पूजा वगैरे करणे याला घटस्थापना असे म्हणतात. ही पहिल्या दिवशी करून नऊ दिवस तो घट तसाच ठेवायचा असतो. वेदांची प्रार्थना. वेदीला हात लावून मंत्र म्हणावा. ओम मय देव पृथ्वी च न इम यज्ञ मिमिक्षताम पिप्रतान्नो भरिमभि. कलश स्थापना. ओम आकलशेषु धावती पवित्रे परिषिचते उक्थेर्यज्ञेषु वर्धते. कलशात पाणी घालावे. ओम इममे गंगे यमुने ओम इममे गंगे यमुने सरस्वती शुशु शुतुत्री स्तोम सचता परुषम्या असिक्न्या मरुद्वव्रथे वितस्तैर्जिकीये शृणुह्या सुषोमया. कलशात गंध घालणे. ओम गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्पा करीषिणीम ईश्वरी सर्वभूताना तामिहोपह्वये श्रियम. हळद, आंबे हळद, नागरमोथा इत्यादी औषधी घालावी. शक्य तितक्या औषधी कलशात घालून मंत्र म्हणावा. ओम या औषधी पूर्वा जाता देवेभ्य श्रीयुगपुरा मनैनो वभृणामह ग्वंगशतधामानि सप्त च. दुर्वा घालणे. पुढील मंत्र म्हणून कलशात दुर्वा घालाव्या. ओम कांडात कांडा तत्प्रोहती परुष परुषस्परी एवानो दुर्वे प्रतनु सहेश्रेण सतेन च. कलशावर ठेवणे. पुढील मंत्र म्हणून पल्लव ठेवावा. ओम अश्वस्थे ओ निषदन पर्णे ओ व सतीस्कृता गोभाजयितकी लासथ यत्सवनथ परुष. मृतिका अर्थात माती कलशात घालणे. ओम स्त्योना पृथ्वी भवानुक्षरानिवेशवी यच्छान शर्म स प्रथ. दोन सुपाऱ्या घालत हे मंत्र म्हणावा. ओम या फलिनीर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिनी बृहस्पती प्रसूतास्तानो मुनश्च त्वहस. पंचरत्ने किंवा तद्भावी तांब्याची पाच नाणी घालणे. ही घालताना पुढील मंत्र म्हणावा. ओम सही रत्नानि दाशु शे सुवासी सविता भग भाग चित्रमीमहे. सोन्याचे व रुपयांचे नाणे घालणे.
ओम हिरण्यरूप सहिरण्य सहंगपान्नपासे दुहिरण्यवर्ण हिरण्यात परियोने निर्षद्या हिरण्यदादद्य नमस्मे. गंध पुष्प गंध फूल अक्षदा हळद कुंकू आणि पंचामृत घालणे. हे सर्व पदार्थ घालताना मंत्र म्हणावा. ओम युवा सुवासा परिवीत आगात सौ श्रेयान भवती जायमान तधिरास कवय उन्नयती स्वाध्यो मनसा देवयंत. पूर्ण पात्र म्हणजे तामणात तांदूळ भरून ते पात्र कलशावर ठेवणे. हे ठेवताना मंत्र म्हणावा. ओम पूर्णादर्वी परापत सुपूर्णा पुनरापत वस्नेव विक्रीणा वहा ईश मूर्ज शतक्रतो. याप्रमाणे कलश स्थापना झाल्यावर त्या कलशावर कुंकवाने अष्टदल काढावे आणि श्री वरुणाय नमः सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्प समर्पयामी असे म्हणून त्या घटाला गंध फूल अक्षदा व्हाव्या. यानंतर त्या पूर्ण पात्रामध्ये देवीची किंवा आपल्या मुख्य कुलदेवाची मूर्ती ठेवावी. तसे शक्य नसल्यास त्या कलशावर नारळ ठेवावा. म्हणजे हे देवता स्थापन पूर्ण झाले. अंकुरारोपण. घटस्थापना झाल्यावर त्या घट किंवा कलशाभोवती बारीक तांबडी माती पसरावी आणि त्या मातीत नवधान्य भात, गहू, जोंधळे, मका, मूग, हरभरे इत्यादी परावे अन्न आणि पुन्हा माती पसरावी. यावेळी म्हणावयाचे मंत्र. ओम स्योना पृथ्वी विभवानुरक्षर निवेशनी यश्चान शर्म सप्रभा प्रथा. ओम एन तोकाय तनयाय धान्य बीज वहत्वे आक्षित अस्मभ्यदधतन यदर्वरिमहे राधो विश्वासु सौभाग्यम. ओम पर्जन्यान्य प्रगायात दिवसपुत्राय मीळुषो स नोयवसमिच्छतु. ओम वर्षतु ते विभावरी दिवो अभ्रस्य विद्युत रोहन्तु सर्व बीजान्यौ ब्रह्मविशोजहि. हे मंत्र म्हणून त्यावर पाणी शिंपडावे. अंकुर पिवळा येण्यासाठी हळदीचे पाणी करून शिंपणे शिंपणे किंवा मूळ धान्यच हळदीच्या पाण्यात थोडा वेळ भिजत घालून नंतर रुजत घालणे.
घट प्रार्थना. धान्य रुजत घातल्यावर घट प्रार्थना करताना म्हणावयाचे मंत्र. देवदानव संवादे मथ्यमाने महोदधो उत्पन्नोऽसि तदा कुंभबिभ्रतो विष्णुना स्वयं त्वतो ये सर्वतीर्थानि देवा सर्वे त्वयि स्थिता स्वयि तिष्ठन्ति भूतानि त्वयि प्राणा प्रतिष्ठता शिव स्वय त्वमेवासि विष्णुश्च प्रजापति आदित्या वसवो रुद्रा विश्वे देवा सपत्रका त्वयि तिष्ठन्ति सर्पे सर्वेऽपि यत कामफलप्रदा त्वप्रसाददिमयज्ञ कर्तुमिहे जलोद्भव सानिध्य कुरु मे देव प्रसन्न भव सर्वदा. आगच्छ वरदे देवी दैत्यर्दनीषूदनी पूजा गृहाण सुमुखी नमस्ते शंकरप्रिये. सर्वतीर्थमय वरी सर्वदेव समन्तमी इमे घट समागच्छ सानिध्यमिह कल्पया. घटस्थापना केल्यावर नऊ दिवस कलशावर माळ बांधतात. दररोज एक माळ बांधायची आहे. दररोज देवीची आरती करावी आणि कुटुंबात सर्वांचे मंगल होवो अशी कामना करावी. नवरात्रात पूजेचे नियम. अश्विन शुक्ल प्रतिपदेला ब्रह्ममुहूर्तावर मुहूर्तात स्नान करावे. घरातील कोणत्याही पवित्र जागेत स्वच्छ मातीने वेदी बनवावी. वेदीत जव आणि गव्हाचे दाणे मिसळून पेरावे. वेदीवर किंवा त्याच्या जवळच्या पवित्र जमिनीची पूजा करावी आणि त्या ठिकाणी सोनं, चांदी, तांबा किंवा मातीचे घट स्थापित करावे. यानंतर त्या कलशात किंवा घटात आंब्याचे पान, दुर्वा आणि पंचामृत टाकून त्याच्या तोंडाला पवित्र सूत्र बांधावे. कलश किंवा घटस्थापनेनंतर गणपतीची पूजा करावी. यानंतर वेदीच्या बाजूने देवी आईची कोणतीही धातू, दगड, माती आणि तस्विरीची विधिविधानाने स्थापना करावी. नंतर मूर्तीचे आसन, पाद्य, अर्ध अर्घ, आचमन, स्नान, कापड, गंध, अक्षदा, फुले, धूप, दिवा, नैवेद्य, आचमन, पुष्पांजली, नमस्कार आणि प्रार्थना करून पूजा करावी. दुर्गा सप्तशतीचा पाठ किंवा दुर्गा स्तुती करावी. पाठाचे वाचन केल्यावर दुर्गेची आरती करून प्रसाद वाटप करावा. कन्यांना जेवण द्या. नंतर स्वतः फळे खा. प्रतिपदेपासूनच घरात जव पेरण्याचा विधान आहे. नवमीच्या दिवशी हे जव डोक्यावर ठेवून एखाद्या नदी किंवा तलावात विसर्जित करावे. अष्टमी आणि नवमी या महातिथी असतात. या दोन्ही दिवसात पारायण केल्यावरच हवन करावे आणि आपल्या सामर्थ्यानुसार सवाष्ण ब्राह्मण कुमारिकांना जेवायला द्यावं. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.